नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. राज्यातील शालेय शिक्षकांना आता ड्रेस कोड लागू, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची घोषणा. नवी मुंबई परिसरात घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार जेरबंद, पोलिसांनी आरोपीकडून बारा लाखाचा ऐवज केला जप्त. खालापूरमध्ये नोकर भरतीमध्ये कंपनीने स्थानिकांना डावलले. केन कॉस्मेटिक कंपनी विरोधात स्थानिकांचे आमरण उपोषण सुरू. आणि शिवराज्याभिषेक तीनशे पन्नास वर्षपूर्तीनिमित्त चिपळूणमध्ये शासनातर्फे जाणता राजा महानाट्य. नेत्रदीपक शिवराज्याभिषेक सोहळा अनुभवण्यासाठी चिपळूणकरांची महानाट्याला मोठी गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने मोठा निर्णय घेतलाय. आता राज्यातील प्रत्येक शाळेत शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू होणार आहे. शाळांमध्ये जसा विद्यार्थ्यांना गणवेश असतो तसंच आता शिक्षकांना देखील ड्रेस कोड लागू होणार आहे. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत महत्त्वाची घोषणा केली आहे. एकाच रंगाचा ड्रेस कोड सर्व शिक्षकांनी वापरावा, शाळेत शिक्षकांनी जीन्स टी शर्ट वापरू नये अशा सूचना देखील सरकारकडून शाळांना देण्यात आल्या आहेत. राज्यभरातील शाळांमध्ये ड्रेस कोड लागू झाल्यानंतर शिक्षकांना त्यांच्या मनाप्रमाणे कोणतेही कपडे परिधान करता येणार नाहीयेत. शिक्षकांच्या कपड्यांचा रंग कुठला असावा याबाबत शाळेने निर्णय घ्यावा असं शासनानं सांगितलं आहे. व्यवस्थापनाने नेमून दिलेले कपडे सर्व शिक्षकांना घालावे लागतील. एकीकडे सरकारने शिक्षकांसाठी ड्रेस कोड लागू केला असून दुसऱ्या बाजूला सरकारने घेतलेल्या आणखी एका निर्णयामुळे शिक्षकी पेशा आता स्टेटस सिम्बॉल होणार आहे. शिक्षकांना समाजात प्रतिष्ठेचे स्थान असल्याने शिक्षकांच्या नावाच्या आधी इंग्रजीत टी आर आणि मराठीत टी असे संबोधन लावण्याची परवानगी देखील देण्यात आली आहे. नवी मुंबई परिसरात घरफोडींच्या घटनांचे प्रकार वाढलेले असतानाच तपास करून घरफोडी करणाऱ्या एकाला रबाळे पोलिसांनी अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीकडून बारा लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच बारा गुन्ह्यांची उकल झाली असून यापूर्वीचे पंधरा गुन्हे दाखल आहेत. हा गुन्हेगार घणसोली परिसरातीलच असून घणसोलीतच गुन्हा करताना पोलिसांना आढळून आलाय. रात्रीच्या वेळी गस्त घालत असताना एकाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं असून अंकुश ढगे असे चोरी करणाऱ्याचे नाव आहे. त्याच्याकडून बारा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, पस्तीस हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले.
घनसोली एरियामध्ये अकरा तारखेला एक घरफोडीचा प्रकार झाला होता. या संदर्भात रबाळे पोलीस स्टेशनची जी टीम आहे, डिटेक्शन ब्रांचचे पथक आहे, त्याच्यामध्ये ए पी I Kharat, त्याचबरोबर पोलीस हवालदार भोसले, त्याचबरोबर पोलीस हवालदार कटके, पोलीस नाईक वीर, पोलीस नाईक सोनवणे आणि पोलीस शिपाई घुले यांनी संयुक्त कारवाई करून याचा पाठलाग करून या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. या आरोपीकडनं जवळपास बारा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. जवळपास बारा लाख रुपयाचा सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पाचशे ग्रॅम वजनाची चांदीचे दागिने सुद्धा याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेले आहे.
तर आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपी याच्यावर पंधरा गुन्हे सध्या रेकॉर्डवर दिसत आहे. यावर ऑनलाईन पोर्टल सुद्धा बरेचसे व्यक्ती यामध्ये तयार करत असतात, फसवणूक करणारे व्यक्ती. अशा प्रकारचं कुठलंही पोर्टल असेल तर पोलीस विभागाला माहिती द्यावी, जेणेकरून ते व्हेरीफाय करून घेता येईल. कुठल्याही कॉलेजेसचं ऑथराईज पोर्ट पोर्टल असेल ॲडमिशनसाठी ॲप्लिकेशन करण्यासाठी, त्या ठिकाणीच ॲप्लिकेशन सादर करताना त्याचा वापर करावा. कुठल्याही त्रयस्थ व्यक्तीचं किंवा इन्स्टिट्यूटचं प्रो पोर्टल असेल तर त्याचा वापर करू नये आणि अशा प्रकारचं पोर्टल असेल तर ज्यांच्याकडे कोणाकडे अशी माहिती असेल त्यांनी ती पोलीस विभागाकडे सादर करावी. मेडिकल कॉलेजेसमध्ये सध्या सध्या नवीन शैक्षणिक सत्रामध्ये ॲडमिशन्सचं प्रक्रिया सुरू झालेली आहे. या संदर्भात बरेचसे जे पालक आहेत त्यांना कॉलेजेसमध्ये एम बी बी एस कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देण्याचे आमिष दाखवून बऱ्याचशा पालकांची फसवणूक होत असल्याची बाब पोलीस विभागाच्या निदर्शनास आलेली आहे. या संदर्भात पोलीस विभागाने स्वतःहून या संदर्भातली गुप्त माहिती प्राप्त करण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. या संदर्भात पालकांना असे आवाहन करण्यात येते आहे की या संदर्भात कुठल्याही प्रकारचा कोणी मेडिकल कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळवून देतो याबाबत त्यांना संपर्क साधला असता तात्काळ पोलीस विभागाशी सं संपर्क साधावा. अशा कुठल्याही प्रकारची ॲडमिशन्स कुठल्याही कॉलेजेसमध्ये कोणी देऊ शकत नाही. त्यामुळं जे काय ॲडमिशन्स आहेत त्या मेरिट बेसिसवर आहे, त्यामुळं पोली अशा प्रकारची कुठलीही फसवणूक आपल्याकडे होत असेल, कोणी अप्रोच होत असेल तर पोलीस विभागाशी संपर्क साधावा.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावर एका स्कोडा कारला अचानक भीषण आग लागली असून या आगीत कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून स्कोडा कार ही खोपोलीकडून लोणावळ्याकडे जात असताना ती बोरघाटात अंडा पॉईंट जवळ आली असता अचानक तिला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले असून आग आटोक्यात आणली असून यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
रायगड जिल्ह्याच्या खालापूरमधील होराळे ग्रामपंचायत हद्दीत होत असलेल्या Crane cosmetic private limited company प्रशासनाच्या नवीन प्रोजेक्टमधील उद्योग व्यवसायात येथील स्थानिकांना डावलून बाहेरील नोकर भरती करत असल्याने होराळे, परखंदे, झाडाणी येथील संतप्त झालेले स्थानिक ग्रामस्थ कंपनी प्रशासनाच्या विरोधात एकवटले असून जोपर्यंत स्थानिकांना उद्योग व्यवसायामध्ये हक्काचा रोजगार मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील. या अनुषंगाने होराळे, परखंदे, झाडाणी येथील स्थानिक ग्रामस्थांनी एकत्र येऊन शिवस्वराज्य संघर्ष समिती स्थापन करून त्या समितीमार्फत ग्रामपंचायतचे सदस्य अंकुश मोरे, कल्पेश पाटील, नागेश पाटील, काशीनाथ भोईर, गणेश मोरे, जगदीश कांबळे हे आमरण उपोषणाला बसले असून या उपोषणाला स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवलाय. होराळे ग्रामपंचायत हद्दीत नव्याने होत असलेल्या Crane cosmetic private limited company प्रशासनाकडून येथील स्थानिकांना रोजगार देण्याचे आश्वासन देण्यात आले होते, परंतु या कंपनीने देण्यात आलेले आश्वासन न पाळल्याने होराळे, परखंदे, झाडाणी येथील ग्रामस्थांना आपल्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसावे लागले आहे. सर्व स्थानिकांना नोकरीत प्रथम प्राधान्य तसेच कामगार कंपनीमार्फत कायमस्वरूपी असावेत, कंपनीला लागणारी साधनसामुग्री ग्रामपंचायत हद्दीतील असावी, कुशल अकुशल शैक्षणिक पात्रतेनुसार स्थानिकांना व्यवसाय मिळावा, मालवाहतुकीसाठी लागणारे ट्रक, टेम्पो, बस अशी वाहने देखील होराळे ग्रामपंचायत हद्दीतील असावीत, अशा विविध मागण्या शिवस्वराज्य संघर्ष समितीकडून करण्यात आल्या आहेत. यावेळी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम आमच्या इथे जी होराळा हद्दीमध्ये केन कंपनी झालेली आहे, तर त्या कंपनीला बरेच दिवस झाले आहेत का काम चालू झालेलं आहे. तर मला वाटतं पाच सहा महिन्यापूर्वी स्वतः मॅनेजर अंकुशदादा आमच्या इथे गावामध्ये घेऊन आलेले आमच्या महिला मंडळाच्या मीटिंगला. त्यावेळेला ते बोललेले का तुमची यादी करा महिलांची, ज्या गरजू महिला आहेत त्यांना तिथे रोजगार प्राप्त करून देऊ असं आम्हाला त्यांनी सांगितलेलं स्वतः मॅनेजरांनी. पण आता बरेच दिवस झालेत की बाहेरचे लोक तिथे कंपनीमध्ये जॉईन करून घेतलेले आहेत आणि खरंच अत्यंत गरज आहे आमच्या ह्या पंचायतच्या हद्दीतल्या सगळ्या महिलांना, पुरुषांना. तर ज्यांना गरज आहे त्यांना तरी इथे काम लावून घ्यावं, कारण दूर जायला लागतो, त्यांना प्रवास खर्च लागतो, तर कमीत कमी त्यांचा रोजगार सुटावा आणि आमच्या मागण्या त्या कंपनीने पूर्ण करून घ्याव्या.
त्यावेळेस आम्ही कंपनीमध्ये गेलो, म्हणजे जास्त कोण गेलं नाही, थोडेसेच गेलेलो स सदस्य आणि गावातले कर्मचारी होते. आम्ही जेव्हा साहेबांशी बसलो तेव्हा साहेबांना आम्ही सांगितलं की आमच्या गावातील मुलांना, म्हणजे चार गावाच्या मुलांना तुम्ही घ्या, मुलं घ्या, मुली घ्या, कारण बरेच जणांचं रिझ्यूम दिलेले होते, पण साहेबांनी काय परत त्याच्यावर रिप्लाय दिला नव्हता. आणि मग त्याच्यानंतर त्यांना आम्ही परत येता येता परत एकदा त्यांना म्हणजे आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही बघा प्रत्येक सदस्याकडून दहा दहा मुलं तरी घ्या.
असं आम्ही सर्वांनी सांगितलं. आणि मग साहेब नाहीच बोलतात, ते बोलतात आम्ही घेणार नाही. मग आम्ही बाहेर आलो गेटच्या आणि मग नंतर आम्ही ठरवलं की नाही, आपण उपोषणाला बसायचंच.
स्थानिकांना नो नोकरी देण्यासाठी आम्ही दोन हजार वीसमध्ये सुद्धा ग्रामपंचायतीने ज्यावेळी ह्या कंपनीला एन ओ सी दिली त्यावेळी आपण त्यांना एन ओ सीमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, प्रथम प्राधान्य हे स्थानिकांना द्यायचं. आणि शासनाने नवीन हा जी आर तसा नवीन निघालेला आहे की प्रथम शास स्थानिकांना नोकरीत प्राधान्य द्यायचं, त्यानंतर तुम्हाला इतर जे लागणार आहेत ते कामगार तुम्ही भरती करायचे आहेत. मात्र व्यवस्थापन जे आहे एवढं मगरूर व्यवस्थापन आहे, त्यांना ही कोणत्याही प्रकारची भीती निर्माण राहिलेली नाही. त्यांना त्यांच्या पाठीमागे कोण आहे कोण नाही त्याचं काही आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही का, परंतु ह्याची ह्याला जी भीती राहिलेली नाही आणि ह्या धा ही भीती नसल्यामुळेच स्थानिकांवरती हा अन्याय करतोय. यासाठी सर्व तरुण आज एकटवलेत आणि आज हा उपोषणाचा मार्ग हा लोकशाही मार्गाने आणि गांधीगिरी मार्गाने आम्हाला आज उपोषणाचा मार्ग आम्ही आज अवलंबला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नास वर्षपूर्तीनिमित्त राज्य सरकारकडून राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असून प्रत्येक जिल्ह्यात आता छत्रपती शिवरायांवरील जाणता राजा या महानाट्याच्या प्रयोगाचं आयोजन करण्यात आलंय. महाराष्ट्र शासनतर्फे जाणता राजा हा नाट्यप्रयोग सध्या चिपळूणमध्ये सुरू असून काल दुसऱ्या दिवशी देखील शिवप्रेमींनी मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी डोळ्यांचे पारणे फेडणारा शिवजन्मोत्सव सोहळा तसेच शिवराज्याभिषेक सोहळा महानाट्यांमध्ये फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये दाखवण्यात आला. सहा जून दोन हजार चोवीस पर्यंत या महानाट्याचे प्रयोग प्रत्येक जिल्ह्यात सलग तीन दिवस दाखवले जात असतानाच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची, नीतीची, चरित्राची, विचारांची माहिती जनसामान्यांना करून देण्यासाठी जाणता राजाच्या प्रयोगांचं आयोजन करण्यात आले. या महानाट्यामुळे अनेक वर्षांनी नाट्यप्रयोगात प्रत्यक्ष घोडे आणि भव्य कलामंच चिपळूणकरांना अनुभवायला मिळतोय. यासह वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.